श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे मी आता रोजच मोदक बनवत असते, पण कालच्यापेक्षा आजचे मोदक खूप छान पद्धतीने आले. म्हणजे असं असतं बघा, कोणते पण गोष्टीत आपण प्रयत्न करत गेलो किंवा शिकत गेलो तर ती गोष्ट आपल्याला नक्कीच जमते. सगळ्यात आधी मी पाणी ठेवलेलं आहे. समजा एक वाटी पाणी असेल तर अर्धी वाटी, सॉरी, एक वाटी पीठ असेल तर अर्धी वाटी पाणी ठेवायचं आणि ते व्यवस्थित त्यामध्ये उकडून घ्यायचं आहे किंवा वाफवून घ्यायचं आहे. त्यामध्ये दूध, मीठ आणि थोडंसं तेल घातलेलं आहे मी. तुमच्याजवळ तूप असेल तर तुम्ही तूप घातला तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे काही तूप नव्हतं. आणि पीठ मात्र व्यवस्थित एकदम असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही व्यवस्थित मळाल तेवढे तुमचे मोदक एकदम असे म्हणजे त्यांना चकाकी वगैरे चांगले येते. त्यामुळे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. आणि साच्याला आतनं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं आत भरपूर असं पीठ घालून घ्यायचं, जेणेकरून आपला पूर्ण साचा तो पिठाने कवर झाला पाहिजे एवढं पीठ घालायचं. आणि त्यानंतर मग सारण भरून घ्यायचं आणि वरनं परत पॅक करून घ्यायचं आहे जे पीठ होतं त्यानं. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपला मोदक छान पद्धतीने झालेला आहे. खूप छान मोदक होतात अशा पद्धतीने तुम्ही केला तर. आता मी इथं तेल वापरलेलं आहे साच्याला लावण्यासाठी, तर तुम्ही तूप लावा तुमच्याकडे जर तूप असले तर, कारण तांदूळ आणि तूप याचं कॉम्बिनेशन खूप छान लागते. त्यामुळे तुम्ही इथं तुपाचा वापर करा. आणि व्यवस्थित आतनं असं पूर्ण असं पीठ ते लावून घ्यायचं आहे. आणि साच्याने खूप छान आणि असं कळ्या पण त्याला खूप छान येतात आणि पटपट पटपट मोदक आपले उरकले जातात, अजिबात वेळ लागत नाही. बघू शकता तुम्ही आपला मोदक किती छान झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेतले. गणपती बाप्पांचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे मोदक, त्यामुळे त्यांना रोज तुम्हाला जास्त नाही जमत असेल तर एक 5 मोदक तर बनवायचेच. जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरात आहेत, वर्षातून ते एकदाच येतात, त्यामुळे ते आल्यावर आपण त्यांच्या आवडीचा पदार्थ करून घालायचा. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक बनवू शकता. उदाहरणार्थ पान मोदक असेल, चॉकलेट मोदक असेल, गव्हाच्या पिठाचे मोदक असतील किंवा बेसनाचे मोदक असेल, पोह्याचे मोदक, वेगवेगळे असे मोदक आपण बनवू शकतो. तर जोपर्यंत आहेत तोपर्यंत आपण असे वेगवेगळे मोदक नैवेद्याला बनवायचे. आता त्यानंतर मी संध्याकाळी रवा मोदकसुद्धा बनवलेले होते. सकाळी या मोदकांचा नैवेद्य वगैरे दाखवला. बघू शकता तुम्ही 11 मोदक बरोबर झालेले होते. साच्यामध्ये 10 मोदक झाले आणि 11वा मोदक मी पारी बनवून छोटासा बनवला, कारण तो साच्यामध्ये भरण्या इतकं पीठ शिल्लक नव्हतं, त्यामुळं मग तो हातानेच पारी करून बनवला आहे.
आता आमचा हा गणोबा आहे तो नैवेद्य दाखवतो आणि त्याला तर खूप आवडतात मोदक. अगदी नैवेद्य दाखवूसपर्यंतसुद्धा त्याला म्हणजे असं अजिबात दम नसतो. कधी एकदा म्हणजे दाखवतो आणि कधी खातो असा करतो. हे बघा, नैवेद्य दाखवला ते मोदक उचलला. असून दे, मुलंसुद्धा हे देवाचं स्वरूप असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे आधी त्यानं खाल्लं की गणपती बाप्पांपर्यंत पोचल्यासारखं होतं. त्यानंतर गणपती बाप्पांना मी अशी फुलाची वस्त्रमाळ म्हणजे जे आपलं कापसाचं पोतं असतं त्याची माळ बनवलेली आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला परवा दाखवलेलं 50 रुपयाचं मी फुलवातींचं पॅकेट आणलेलं होतं आणि कार्डशीट पेपरचे असे गोल गोल मी असे गोल गोल असे काप कट करून घेतलेले आहेत. जे आपली पाण्याची बॉटल असते त्याचं टोपण घेतलं आणि त्याचा आकार काढून असं गोल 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 काप ते करून घेतले आणि त्याला हे लावलेलं आहे, फेविकॉल लावलेला आहे. आणि जे आपल्या फुलवाती असतात त्यांची पुढचं जे टोक असतं बघा, वात आपण जे पेटवण्यासाठी टोक असतं ते कट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित अगदी ते हे बसतात, वाती असतात ते व्यवस्थित त्या गोल आकार येतो. नाहीतर तुम्ही ते पुढचं जर हे ठेवला तर मग आकार व्यवस्थित येत नाही. सुरुवातीला मी तसंच करून बघितलं पण ते व्यवस्थित येईना. मग नंतर नंतर काय केलं, सगळं ते कट करून घेतलं आणि कट केल्यानंतर मात्र व्यवस्थित अगदी फुल ते तयार झालं. आता ही कात्री होती, ह्या कात्रीला थोडीशी धार कमी आहे तर त्यानं व्यवस्थित कटिंग होईना. मग मी नंतर ठेवले आणि मग आम्ही जे टेलर काम करतो त्याची कात्री एक इथं घरामध्ये आहे ती घेतली आणि त्याने मग व्यवस्थित कट करून घेतले. त्याने पटपट पटपट त्या वाती कट झाल्या, कारण वातींचं जे पुढचं टोक असतं बघा फुलवातींचं ते खूप कठीण असतं, ते अजिबात होईना. आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने फुलाचा आकार मी तयार केलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी जवळजवळ 8 ते 9 फुलं बनवून घेणार आहे. 9 फुलं बनवणार आहे म्हणजे इकडे 4 इकडे 4 आणि मधी 1 असे 9 फुलं बनवून घेतली. बघू शकता तुम्ही 9 फुलं आपली तयार झालेली आहेत. आणि यांना आता तुम्ही मधी एखादं स्टोन लावू शकता किंवा टिकल्या, हे बघा ह्या पद्धतीने आपल्या ज्या आपण कपाळाला लावतो त्या टिकल्या जरी लावला तरीसुद्धा चालतं. नाहीतर मग तुम्ही, मी आता इथे काय केलेलं आहे, कुंकू आहे तो पाण्यात भिजवून घेतलेला आहे आणि पाण्यात भिजवून त्याने मग जे बर्ड्स असतात बघा आपले कानातले वगैरे घाण काढायचे, ते बर्ड्स नवीन घेतलेले आहेत आणि त्यांना असं कुंकू कालवून घेतलेलं आहे आणि ते मध्ये मध्ये असं लावून घेतलेलं आहे. त्याने सुद्धा खूप छान गेटअप आलं. टिकली माझ्याकडे होत्या पण एवढ्या मोठ्या नव्हत्या, इथं थोडी मोठी टिकली हवी होती, मग तेवढी मोठी टिकली नव्हती म्हणून मी ही आयडिया केली.
तुम्ही बघितलेलं आहे, अजून मी गणपती बाप्पांना वस्त्रमाळ कापसाची घातलेली नव्हती, कारण की मला अशी माळ बनवून त्यांना घालायची होती, त्यामुळे मी ती घातलेली नव्हती. आणि 2 दिवस झाले मी म्हणते की बनवायची बनवायची आणि करायचं करायचं, पण ते काय जमतच नव्हतं. म्हणून आज म्हटलं आता करायचंच आपण. किती दिवस झाले मी फुलवातींचं पॅकेट आणून ठेवलेलं आहे, पण ते काय जमना. आणि नंतर जे नवीन असे हे ब्लाऊज पीसचं कापड होतं त्याचे असे 2 कंडके मी कापून घेतलेले आहेत. इथं आता तुम्ही स्टॅपलरसुद्धा मारू शकता, पण मी फेविकॉलने चिटकून घेतलेला आहे. थोडंसं याला आता सुकत ठेवणार, कारण ते सुकल्याशिवाय आपल्याला काय करता येत नाही. सुकल्यानंतर मग जी फुलं आपण तयार करून घेतलेली आहेत ती सगळी त्याच्यावर लावून घेतली आणि अशा पद्धतीने आपली कापसाची वस्त्रमाळ तयार झालेली आहे. किती छान दिसत आहे आणि गणपती बाप्पांना घातल्यावर तर खूपच छान दिसत होती. अशाच पद्धतीने मोदकांचा हारसुद्धा करता येतो, तो सुद्धा मी मला वेळ मिळाला तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, नक्कीच करून दाखवेन मी तुम्हाला. हे पहा किती छान आपले गणपती बाप्पा दिसत आहेत. आणि आपण केलेले कोणती पण वस्तू देवाला घातली की आपल्याला बघायला सुद्धा खूप छान वाटतं. आपल्याजवळ वेळ असला की आपण काहीही करू शकतो, पण वेळच पाहिजे कोणती पण गोष्ट करायला. आणि सणवार असले की वेळच मिळत नाही, लक्षात ठेवा. काही पण करायला अजिबात वेळ मिळत नाही. आणि संध्याकाळचं टायमिंग होतं जवळजवळ 7-7:30 वाजलेले होते आणि देवाची आरती वगैरे करायची होती मला अजून. आता मी बनवणार आहे रवा मोदक. दुपारी सगळी भांडी वगैरे घासलेली होती, आता चहा पिलेली वगैरे भांडी तेवढीच पडलेली. सगळ्यात आधी रवा मी स्वच्छ निवडून घेतला, थोडंसं तेल घातलं आणि व्यवस्थित तो भाजून घेतला. थोडंसं म्हणजे थोडं जास्तच तेल घालायचं, कारण रवा भिजेल एवढं तेल वापरायचं असतं. तर मी तेल वापरलेलं आहे, तुम्ही इथं तूपसुद्धा वापरू शकता. आणि रवा मेन म्हणजे व्यवस्थित भाजणं ही प्रोसेस खूप महत्त्वाची असते, लक्षात ठेवा. ही मात्र एकदम व्यवस्थित प्रोसेस करायची. रवा व्यवस्थित भाजला की ज्या पद्धतीने आपण शिरा बनवतो त्याच पद्धतीने बनवायचं. आणि तुम्ही एक एकदा मग जे रव्याचे लाडू असतात तसं तुम्ही पाक करून जरी बनवला तरीसुद्धा चालतं. आणि इकडे मी खीर ठेवलेली आहे उकळण्यासाठी. आणि रवा व्यवस्थित भाजल्यानंतर एकदम कडकडीत उकळलेलं जे पाणी होतं ते त्यामध्ये ओतलं आणि व्यवस्थित ते मिक्स करून घेतलं. आता पाणी इथं 1 वाटी रव्याला 2 वाटी पाणी हे तेवढं लागतंच. आणि त्यानंतर मग चवीनुसार साखर घातलेलं आहे. ज्यांच्यात गोड जास्त आवडत असेल त्यांनी जास्त घाला, ज्यांच्यात कमी आवडत असेल त्यांनी कमी घाला. एकेकांच्यात मध्यमच लागतं, तर त्या पद्धतीने तुम्ही साखर त्यामध्ये ॲड करा. तसेच वेलची पूड वगैरे घालायची आहे. आणि ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही घातला तरी चालेल किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित ते मिक्स करून एक 5च मिनटं आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून तो रवा आहे तो फुलून आल्याशिवाय म्हणजे व्यवस्थित ते होणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे एक 5च मिनटं झाकून ठेवायचं, लगेचच ते तयार होतं. आणि किती छान मग आपला शिरा तो तयार झालेला आहे. आता याला मी मोदकांचा आकार फक्त देऊन घेणार आहे. जो साचा आहे त्यामध्ये ते भरणार आहे आणि व्यवस्थित असं मोदक बनवून घेणार आहे. हे सुद्धा माझे जवळजवळ 16 मोदक बनवलेले होते मी हे आणि खूप छान झालेले मोदक हे पण. असे वेगवेगळे मोदक मी पण बनवणार आहे. बघूया आता कसले कसले जमतात, कोणकोणते जमतात ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे मी. आमचा जो छोटा गणोबा होता म्हणजे श्री, तो गेलेला आहे मंडळाच्या गणपतीच्या आरतीला. नाही तर करत करतच मग त्याचं चालू असतं, मला दे मला दे, कारण त्याला मोदक खूप आवडतात. अगदी तुम्ही गव्हाच्या पिठाचे केला किंवा याचे केला, जरी तांदळाचे केला तरीसुद्धा खूप आवडतात. तांदळाचे मोदक पण खूप छान लागतात. फक्त त्याला उकडण्यासाठी वगैरे जे हळदीचं पान असतं ते पाहिजे. हळदीच्या पानावर जे उकडलेले मोदक असतात ते एकच नंबर लागतात. आणि तूप पाहिजे त्याला मोदकांना. तूप असले की ते मोदकसुद्धा खूप छान चवीला लागतात. गणपती बाप्पा येऊन 3 दिवस झाले. केवढ्यात 3 दिवस झाले हे कळालंसुद्धा नाही. म्हणजे वेळ कसा जातो सणावाराचा हे कळत नाही, लक्षात ठेवा. चला तर असे पटाटा आता सगळे आवरून घेते. हे बघू शकता तुम्ही, 16 मोदक आपले झालेले आहेत. आणि आता मी नैवेद्य दाखवून घेते. आरती वगैरे झालेली आहे, फक्त नैवेद्य दाखवायचा आहे आणि अजून स्वयंपाक बनवायचा आहे. आता श्रीकडे देते हे नैवेद्य दाखवण्यासाठी. हे पहा, श्री आता नैवेद्य दाखवत आहे. हे आलेले आहेत कामावरनं, पण ते दुकानात गेलेले आहेत. आम्ही दोघांनीच मिळून आरती केली. हे कधीतरच असतात आरतीला, नाहीतर आम्ही दोघंच असतो आरती करण्यासाठी. तर मैत्रिणींनो, असा होता छोटासा ब्लॉग. कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम गण गणपते नमः.